मी ही गाडी घेऊन नाही वे आता त्रिपुराला पोचलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आपल्या ट्रिपमधील 13व्या राज्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, मी आता भारताच्या अशा भागात आलोय, तिथील लोकांना विराट कोहली कोणही माहीत नाही, MS Dhoni कोणही माहीत नाही. ते मोठे एकदम हाय क्वालिटीचे फुटबॉल मैदान आहेत. इथं क्रिकेटचा पत्ताच नाही आहे. म्हणजे आता सगळीकडं नुसती सुपारीची सुपारीची झाडं दिसतात, नुसते डोंगराची डोंगर सुपारीच्या झाडाने भरलेली पाहू शकताय. नवीन प्लांटेशन पण सुपारीचंच झालेलं आहे. अशा प्रकारचा एरिया आहे हा सगळा. मित्रांनो, तर हे पाहू शकता, इकडं त्रिपुरा, इकडं आसाम. तर इथनं रोड जात होता, तर इथला जो पूल होता त्याचं काम चालू आहे. मित्रांनो, फायनली आपण ह्या पुलावरून त्रिपुरामध्ये एंटर करत आहे. आपण मिझोरम राज्यामधनं नदी क्रॉस करून त्रिपुरा या राज्यात प्रवेश करत आहे. एक हॉटेल होतं जेवायला, पण ते म्हणे सुअर का मांस है भाई, म्हणजे त्याकडे सगळं होतं.
बाया तरफ गया हॉस्पिटल.
हां हां
ये मोर में एक होटल है, vegetarian hotel.
Okay, thank you. भाऊ कुठला आहे?
पुण्यात आहे.
पुणे पुणे पुण्यात कुठं? हा, बावधनवरून आलाय का?
पुण्यात बावधनवरनं.
बर बर बर. हा, मी बारामतीत आहे. चांगलाच घाटाचा रोड आहे हा, NH 8. हा, एकदम मजेत. मी आता आगरतला. मी म्हणलं होतं 4 वाजल्यानंतर ना पेट्रोल पंपावर थांबूया. 4 वाजल्यानंतर पेट्रोल पंप डायरेक्ट 40 किलोमीटर पुढे. मित्रांनो, तर अंधार पडायला लागला तरी अजून मला पेट्रोल पंपच भेटला नाहीये. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे आता मिझोरममधील एक गाव आहे. आता गावाची नावं पण लय अवघड आहे, माझ्या लक्षात येई नाही. तर काल नाही वेळ आपण पूर्ण फुफुटेचा रस्ता क्रॉस करून आलो होतो. तर हे घर आहे, ह्या घरी नाही वेळ मी 2024मध्ये पण ज्यावेळेस माझी गाडी चिखलात फसली होती त्यावेळेस इथं थांबलो होतो. ह्यांना ओळख दिली, एक दिदी होती, तर ते तिने ओळखलं मला लगेच. बाकीच्यांना व्हिडिओ दाखवायला लागला की आलो तुम्ही. तर त्यांनी नाही मी वरती टेंट लावायला विचारत होतो, तर ते म्हणले घरातच राहा. खरं तर मला घरात राहायला आवडत नाही, टेंटमध्ये राहायलाच आवडतं. पण आता त्यांनी लय फोर्स केला, ओळखीचे पण होते म्हणून राहिलो होतं. अशा प्रकारे त्यांचं घर होतं. ते आता क्रिसमसचं सामान सीझन चालू आहे म्हणून त्यांचं दुकान आहे, त्यामुळे सामान पडले. अशा प्रकारचं किचन आहे आणि अशा प्रकारचं हे घर होतं, हॉल. तर हॉलमध्ये इथं मी सोफ्यावर झोपलो होतो काल. इथं चार्जिंगला वगैरे होते. इकडंच वॉशरूम आहे आणि इकडं त्यांचे 3 बेडरूम आहेत. अशा प्रकारचं त्यांचं घर होतं. तर अशा प्रकारे थांबलेलो. तर जेवण करा म्हणत होते काल, पण जेवण नाही भाऊ. इथं काही बी ऊटपटांग खाल्लं जातंय. तर इथं पाहू शकताय पाठीमागच इथं दोन पीक पाळलेले आहेत त्यांनी, अशा प्रकारचे आहेत. तर तिथं पिगचं मटण जास्त खाल्लं जातं, त्यामुळं मी काही जेवायला नकोच म्हणलं. अशा प्रकारे आहे. तर आता निघतो इथनं. ते दिदी उठली की तिच्याबरोबर एक रील काढायची मला आणि मग निघणार आहे मी की मदत केली म्हणून. मित्रांनो, तर आंटी बाय बाय कहती, तर दिदी ते उठली नाही आहे आणि ते सर पण गेले तर मॉर्निंग वॉकला. तर मी निघतोय आता बाय बाय करून. आपली गाडी इथं लावली होती. चलो.
मित्रांनो, तर आजचा प्रवास आपला नव्हे त्रिपुराची राजधानी आगरतलाच्या दिशेने राहणार आहे. आपण मिझोरममध्ये आहे आणि मिझोरममधनं आपण आज आगरतलाच्या दिशेने प्रवास करणार आहे. तर पाहूया कसा होतोय आजचा प्रवास.
मित्रांनो, तर फायनली निघतोय. आणि मित्रांनो, इथं आल्यावर फुटबॉल स्टेडियम पाहू शकताय तुम्ही. इथं क्रिकेट बिकेट कोणाला आवडत नाही, फुटबॉलच जास्त खेळलं जाते. अशा प्रकारे आहे फुटबॉल स्टेडियमपाशी एक व्हिडिओ काढावं. तर मित्रांनो, मी का म्हणून लवकर निघालो माहिती का, मी थांबलो पण असतो अजून, पण त्यांनी टाकलं होतं कशात तरी मटण शिजायला आणि त्या मटणाचा वास मला सहन व्हायना नाही, त्यामुळं मी लगेच निघालो. नाही तर मला थांबायचं होतं, ती दिदी उठल्यावर दिदीबरोबर एक चांगला व्हिडिओ काढायचा होता, पण काही जमलं नाही. ओके, चलो. मित्रांनो, मी आता भारताच्या अशा भागात आलोय, तिथील लोकांना विराट कोहली कोणही माहीत नाही, MS Dhoni कोणही माहीत नाही, सचिन तेंडुलकर कोणही माहीत नाही आहे, रोहित शर्मा कोणही माहीत नाही आहे. तर मित्रांनो, मी आहे आत्ता नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणजे ईशान्य भारतात आहे भारताच्या. तर मी आत्ता मिझोरममध्ये आहे मित्रांनो. तर मी इकडं ईशान्य भारतात आल्यापासून सगळीकडं पाहतोय की इकडं असे भले मोठे एकदम हाय क्वालिटीचे फुटबॉल मैदान आहेत. इथं क्रिकेटचा पत्ताच नाही आहे, म्हणजे इथल्या लोकांना क्रिकेट काय असते माहीतच सुद्धा नाही आहे. इथं फुटबॉलला लय प्रेफर केलं जातं. त्यामुळे जे इंडियामध्ये जी इंडियाची टीम खेळती फुटबॉल आपल्या देशाकडून, त्यामध्ये सगळ्यात जास्त प्लेअर नाही नॉर्थ ईस्ट इंडियामधनंच असतात मित्रांनो. तर इथं फुटबॉलचा खूप क्रेज आहे आणि इथं सगळे इंटरनॅशनल मॅच वगैरे सगळे पार कुठले बी आपण कसं IPL पाहतो तसे दुसऱ्या देशांचे कुठले जे प्रीमियर लीग आहेत ना त्या सगळे इथं पाहिल्या जातात. अशा प्रकारचं हे राज्य आहे मित्रांनो. तर आपल्या इथं पण लोकांनी फुटबॉलला थोडं सिरियसली घेतलं पाहिजे, जे बाकीचा भारत आहे त्यांनी, आणि फुटबॉल खेळायला सुरुवात केलं पाहिजे. फुटबॉल पण भारी स्पोर्ट आहे. आपण म्हणजे आपल्या लोकांना काय क्रिकेट लय आवडते, क्रिकेटपेक्षा फुटबॉल भारी इंटरेस्टिंग स्पोर्ट आहे असं मला पण वाटतं. मला पण क्रिकेट आवडतं, पण अरे काय आहे गाड्यांचं काय. तर चला बाय बाय, फॉलो नक्की करा. तुमचा भाऊ इतक्या लांब आला आहे की तिथं विराट कोहलीला ओळखत नाही, इथं अशा ठिकाणी आला आहे तुमचा भाऊ. पाहू शकताय फुटबॉलचं मैदान. मित्रांनो, तर सगळीकडं नाही मित्रांनो, तर सगळीकडं नुसती सुपारीची सुपारीची झाडं दिसतात, नुसती डोंगराची डोंगरं सुपारीच्या झाडाने भरलेली पाहू शकताय. नवीन प्लांटेशन पण सुपारीचंच झालेलं आहे. अशा प्रकारचा एरिया आहे हा सगळा. मित्रांनो, इकडं बघायला तिकडं नुसती सुपारीची झाडं दिसतात, सुपारी सुपारी भाऊ इकडं. मित्रांनो, तर आजचा रोड नाही वे, जिथं काल आपण मुक्काम केला होता तिथनं पुढचा रोड एक नंबर आहे. म्हणजे एक नंबर नाही आहे, पण जे काल रोड पाहिले त्या तुलनेत ते एक नंबरच वाटतात मला. अशा प्रकारे आहे पूर्ण जंगली. आता मला एक साप दिसला गेलेला, डेंजर आहे. म्हणजे पूर्ण जंगली एरिया आहे अख्खा. पाहू शकताय तुम्ही, कुठंच असं नाही आहे कुठं छोटी ती 10-15 घराची एक वस्ती आणि नंतर परत 15-20 किलोमीटर पूर्ण जंगल आहे. तर एखादा पेट्रोल पंप भेटला ना, तिथं जर थांबून मी जरा व्हिडिओ वगैरे एडिट करतो. त्याच्या अगोदर खायला काय ते घेतलं पाहिजे. मित्रांनो, तर थोडा वेळ बसलो होतो, इथनं फोटो वगैरे टाकले. आपण आता सकाळपासून एक तास प्रवास केला होता गाडीवर. त्यानंतर ना थोडा वेळ इथं पेट्रोल पंप दिसला. इथं पेट्रोल पंप तर काही चालू नाही. इथं टेबल दिसला बसायला स्टूल, तर स्टूलवर बसलो. थोडे तीन फोटो टाकले फेसबुकला ना आता निघतोय. व्हिडिओ पण टाकायचा होता पण मला मन लागा नाही. चला जाऊया पुढं, खायचंय काय ते मला. मित्रांनो, तर पुढच्या गावात आलो, तर पुढच्या गावात पण अजून एक ह्याचं ग्राउंड आहे फुटबॉलचं. फुटबॉल लईच प्रेम आहे फुटबॉलवर तिकडं. प्रत्येक गावात असं ग्राउंड आहे. टॉप क्वालिटीचा ग्रास बीस कसला मेंटेन केला आहे प्रत्येक ठिकाणी. क्रिसमसचा ही फायनली आपण जे आता मला वाटतं त्रिपुरामध्ये ही ख्रिश्चन लोक कमी असणार आहेत आणि मुस्लिम जास्त असणार आहेत असं वाटतंय, कारण ते बांगलादेशला लागून राज्य आहे. बघूया कसं आहे तिकडं बी. चला मित्रांनो, तर केळी आणि ह्याचं मिक्स प्लांटेशन असल्यागत आहे, केळी आणि सुपारीचं अशा प्रकारे आहे. अशा प्रकारचा पूर्ण जंगली रोड आहे, जंगली. पाहू शकताय तुम्ही. अशातनं आपण प्रवास करतोय. नॉर्थ ईस्ट इंडिया पूर्ण जंगलातच आहे भाऊ, नुसती जंगल जंगल जंगल. चल मित्रांनो, तर मी आज अशा जागेवर आहे की माझ्या डाव्या साईडला एक नदी वाहती. नदी आता या बांबूच्या झाडांमुळं, बांबूच म्हणतोय, सुपारीच्या झाडांमुळं दिसत नाही. त्या नदीच्या पलीकडे त्रिपुरा आहे आणि आपण आता मिझोरममध्ये. आणि असा पॉईंट आहे की तिन्ही बाउंड्री एकाला टच होतात. पुढे जाऊन आसाम पण येणार आहे. अशा प्रकारे तीन बॉर्डर मिळून एका जागेवर टच होतात. असे ठिकाणी आलेलो आहे मी.
तर आता इथं दोन गेट आहेत. एक जुनं गेट आहे, तिथनं पण जाऊया आपण आणि नवीन गेट आहे, तिथनं पण जाऊया. त्रिपुरामध्ये जुनं आहे, तिथं एक जुनं पूल आहे. नवीन आहे ना फोर व्हीलर जात असतील, जुन्यावरनं टू व्हीलर आरामात जाईल. ओके मित्रांनो, तर हे पाहू शकता, इकडं त्रिपुरा, इकडं आसाम. तर इथनं रोड जात होता, तर इथला जो पूल होता त्याचं काम चालू आहे, त्यामुळं पुढनं जायचं आहे आपल्याला. चला, मेन एंट्री गेट आहे, तिथनं जाऊया आपण. मित्रांनो, तर अशा प्रकारे तिथं पूल होतोय. पहिला इथनं मी एंट्री केली होती मागच्या वेळेस, तर आता इथनं दुसरा रोड असेल तिथनं तरी जायला. भाई, उस उधर से जाने के लिए.
मित्रांनो, तर मिझोरम आणि त्रिपुरा पुलाचे काम चालू आहे, बॉर्डरच्या पुलाचे. त्यामुळं हा एक केबल पूल आहे, त्याच्यावर लोकांना चालत जायला बनवला आहे. त्याच्यावरूनच टू व्हीलर जातात आता. तर मी पण त्याच्यावरूनच टू व्हीलर घेऊन मिझोरममधनं त्रिपुरामध्ये एंटर करतोय. जर फोर व्हीलर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मिझोरममधनं आसामला जायला लागतंय आणि आसाममधनं त्रिपुराला यायला लागतंय. असं 6 किलोमीटरचं अंतर वाढतंय त्याला. आणि हा शॉर्टकट आहे एकदम. या शॉर्टकटमध्ये आपण त्या पुलाच्या शेजारीची एक केबल पूल आहे, त्या केबल पुलावरनं गाडी काढायची असते. अशा प्रकारे आहे.
आर्मी जवान आहेत सर. अगरतला इस तरफ ना कितना टाइम लगेगा? ओके ओके, चल. मित्रांनो, तर इकडं आल्यावर इकडची लोक जरा कलरनी ह्यानी आपल्या इकडची लोक म्हणजे बाकीच्या इंडियन गत दिसायला लागलेत, पण काय बोलतात ते कळत नाही. म्हणजे हिंदी येते ह्यांना थोडी कच्ची मच्ची येते. चल मित्रांनो, तर मेकॅनिक होता इथनं, तिथं गाडीची चेनला ऑइल केलं, मीच केलं, त्याचं काम चालू होतं, एकटाच इथं, त्यामुळे. ओके मित्रांनो, अशा प्रकारे चाललोय. आता काय ते खायचं पाहिजे नियोजन, आणि काय खाल्लं नाही आपण. ओके, चल.
मित्रांनो, तर इथं नाश्ता म्हणून 3-4 पॅकेट खाल्ले शेंगदाण्याचे, फरसाणाचे आणि ह्याचे, म्हणजे 20 रुपयाचं खाल्लं. तर मित्रांनो, इथं एक हॉटेल होतं जेवायला, पण ते म्हणे सुअर का मांस है भाई, म्हणजे त्याकडे सगळं होतं, <coughs> अंड बिंड. पण त्यांनी मला सांगितलं नसतं ना त्याकडं ह्याचं मटण भेटतंय आपल्या डुकराचं, तर मी खाल्लं असतं, पण ते त्यांनी सांगितलं ते माझी इच्छाच झाली नाही खायची. चला मित्रांनो, तर त्रिपुरा हे आपल्या ट्रिपमधलं नाही आहे, 13वं राज्य आहे. 13व्या राज्यात आपण प्रवेश केलाय. एंट्रीचा व्हिडिओ काढायचा राहिला माझा, काढूया इथं कुठं. तर हे मेन म्हणजे काय, कॅमेराचे मेमरीच लय प्रॉब्लेम देते, लय कुठं नाही भाऊ. चलो मित्रांनो, तर इथं जिथं पाहिलं ना तिथं नुसतं सुपारी आणि केळीचीच झाडं दिसतात, बाकी काही दिसत नाही. इकडं पाहू शकताय जंगलामध्ये बांबू आणि केळी अशी मिक्स झाडं आहेत. मित्रांनो, तर त्रिपुरामध्ये आल्यावर पण पूर्ण जंगली भागच आहे, म्हणजे डोंगरी भागच आहे आपण त्रिपुरा पण. तर चला जाऊया त्याची कॅपिटल सिटी आगरतला. आगरतलाला गेलं म्हणजे आपलं फायनली त्रिपुरा पण पूर्ण होईल, मग फक्त मेघालय राहील. मित्रांनो, तुमच्याकडे 30 सेकंद वेळ असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, मी ही गाडी घेऊन नाही वे आता त्रिपुराला पोहोचलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आपल्या ट्रिपमधील 13व्या राज्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर जे कोणी नवीन पाहत असेल त्यांना सांगतोय मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे. मी करत होतो बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार हे तिन्ही देश फिरून झाले. त्यानंतर आपण ईशान्य भारत यात्रा करत होतो. त्यामध्ये जे 8 राज्य आहेत त्या 8ही राज्यापैकी आपण 6 राज्य फिरलोय आणि आपण 7व्या राज्यामध्ये तिथल्या प्रवेश केलाय. मित्रांनो, तर तुम्हाला नाही वे हे सुपारीचे बगीचेच बगीचे दिसतील सगळीकडे पूर्ण. अरे डॉगेश भाई, मैंने काय क्या तेरे को. पूर्ण जंगली एरिया आहे, म्हणजे पूर्ण पहाडी एरिया आहे हा पण. तर अशा प्रकारे आहे. तर कॅमेऱ्याची मेमरी संपली, ओके फ्री करायला लागेल आपल्या. मित्रांनो, तर पाहू शकता हे पूर्ण असं नाही वे ह्याचं आहे भाताची शेती अख्खी. तर भाताच्या शेतीमधनंच आपण सगळा भात निघालाय. ओके मित्रांनो, तर इथं पोलीस थांबले होते, मला वाटलं अडवत्याल म्हणून मी कॅमेरा ऑन केला, पण नाही अडवलं. मित्रांनो, तर फायनली नॅशनल हायवे लागला आपल्याला.
ओके मित्रांनो, तर आलो इथं पाणीसागर म्हणून एक गाव आहे, तर त्या गावात आपण आलोय. तर इथनं आपल्याला नॅशनल हायवे भेटला 108, तर त्या हायवेनी प्रवास करायचा आहे. आणि इकडं आल्यावर थंडी कमी, गरम व्हायला लागलं मला जॅकेटने बिकेटने. तिकडं मोकार गरम होत होता. आता इथे एखादा पेट्रोल पंप पाहून निवांत रिलॅक्स बसतो जरा, मला व्हिडिओ वगैरेचं बघू द्या तासभर. मित्रांनो, तर गाडीतनं बघा एक आवाज येतोय, येतोय का तुम्हाला? चला तिकडला दाखवू. मित्रांनो, तर इकडं आल्यावर नॉर्मली इंडियातले असले का तर वाटतात लोक. पेट्रोल पंप, पेट्रोल पंप कितना दूर है?
60 किलोमीटर.
बीच में पेट्रोल पंप नहीं है क्या?
ये देखते पेट्रोल पंप नहीं है, सामने है. 7 किलोमीटर सामने है.
7 7.
हाँ?
7.
7 किलोमीटर.
ओके ओके, मला ऐकू आलं 60. 60 असतं तर काय अडचण नाही, गेली असते आपल्या आरामात. मित्रांनो, तर थांबतो इथं जरा. मित्रांनो, तर इथं एक गाव लागलंय मोठं, इथं सगळं नॉनव्हेजच आहे, व्हेज काय नाहीच आहे इथं. आर्मीवाले पण चेकिंग करतात नक्की आहे काय. चला मित्रांनो, तर एका पेट्रोल पंपावर थांबलो होतो मी, बराच वेळ बसलो, मला काय व्हिडिओ काढायचं लक्षात नाही. पण त्यानंतर आपण पेट्रोल टाकलं आणि निघालो. पेट्रोल 96 रुपये लिटर आहे इथं. ह्याच्यात त्रिपुरामध्ये एकदम चांगलं दिसतंय, रोड बीड एकदम टकाटक आहे, आसामगतच आहेत लोक.
बाया तरफ गया हॉस्पिटल.
हाँ हाँ,
ये मोर में एक होटल है, vegetarian hotel.
Okay, thank you.
कहाँ से आए आप?
मैं पुणे, महाराष्ट्र.
कहाँ जाएगा?
अभी तो मैं पूरा इंडिया घूम रहा हूँ, तो अभी इसकी त्रिपुरा की राजधानी जाऊंगा, अगरतला राजधानी होके फिर वापस आऊंगा. घूमने जैसी क्या क्या जगह है इधर? रास्ते में कुछ है क्या देखने जैसा?
है?
रास्ता में
अभी तो रास्ता में कुछ नहीं पड़ेगा, अभी तो उनकोटी है उधर.
कैलाशहर उनकोटी एक है. उनकोटी, उनकोटी.
ओ, किधर? इधर?
नहीं, वो दाहिने तरफ जाना पड़ेगा, दाहिने तरफ.
ओके ओके,
आगे जाके दाहिने तरफ कैलाशहर.
क्या है, हिल स्टेशन है क्या?
हिल स्टेशन नहीं है.
फिर?
कैलाशहर.
मित्रांनो, तर व्हेज हॉटेल भेटले एक इथं त्रिपुरामध्ये, पण त्यात तर फक्त भातच भेटत होता, रोट्या वगैरे नव्हत्या भेटत. रोट्या भेटत होत्या पण ते नॉनव्हेज हॉटेलमध्ये भेटत होते, त्यामुळं भातच खातोय आता. पनीरची थाळी 100 रुपयाला भाताबरोबर, अशा प्रकारचं आहे. मित्रांनो, तुम्ही आता नाही वे ह्याच्यात त्रिपुरामध्ये कुमारघाटमध्ये, तर इथनं आपल्याला नाही वे आगरतळाला जायला राईट घ्यायचं आहे. तर हे एक हॉटेल होतं, इथं जेवलं, न्यू जॉय गुरु व्हेजिटेरियन हॉटेल. तर इथंच आपण जेवण केलं, भाताचंच होतं थाळी खाल्ली आपण. चला मित्रांनो, तर त्या गावातनं <coughs> निघालोय आता आणि आपण आता हायवे चाललोय, नॅशनल हायवे. हाँ, 54 किलोमीटर तक क्या? 92 किलोमीटर जाने का है क्या? पर इधर तो ज़्यादा दिखा रहा है, 139 किलोमीटर दिखा रहा है अगरतला. ओके ओके, MH 2 minute, हमारे इधर के लोग मिल गए. MHच्या गाड्या. मित्रांनो, तर MHच्या दोन, MH पासिंगच्या दोन गाड्या दिसल्या मला, पण त्या गाड्या काय त्यांनी म्हणजे थांबवायच्या अगोदरच लक्ष नव्हतं माझं. तर आता ते भाऊ गेलाय त्याला थांबवायला, आता थांबतात का नाही काय माहिती. ओके, कारण माझी गाडी त्यांच्या गाडीच्या स्पीडला मॅच नाही करणार, कारण त्यांची स्पोर्ट बाईक होत्या सगळ्या. मित्रांनो, तर ह्यो भाऊ आहे, आता काय माहीत थांबतोय का नाही. त्याने थांबवलं त्या माणसाने. ह्यो वाघ कुठला आहे, पळवतोय अजून, जास्तच पळवतोय तो. नक्की हाय कुठला? भाऊ कुठला आहे?
पुण्यात आहे.
पुणे. पुणे पुण्यात कुठं?
पुण्यात आलोय.
हा, बावधन आलाय का?
पुण्यात बावधनवरनं.
बर बर बर.
आले.
हा, मी बारामतीत आहे.
बारामतीत आहे.
हा.
कुठे चाललंय येण्याचं?
मी तर इकडं आलोय नॉर्थ ईस्ट इंडिया. मी 3-4 देशाच्या ट्रिपवर आहे काही.
अच्छा, ओके ओके.
हा. मला MHची गाडी दिसली तर मी तर काय ओव्हरटेक करू शकत नव्हतो माझ्या स्पीड म्हणून.
हां,
मग तो भाऊ होता, ते भाऊ म्हणला मी करतो ओव्हरटेक असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. मग आत्ता कुठे चाललंय? तवांग आपलं अगरतळा?
हा, त्रिपुरा, अगरतला.
अगरतळाला का?
अगरतला.
कुठं राहणार आहे अगरतळाला?
मी टेंट लावून राहणार आहे पेट्रोल पंप.
टेंट लावून राहणार आहे.
हां हां.
बर.
तुम्ही दोघं आलाय का?
आम्ही दोघं आहे.
ओके ओके ओके. किती दिवस झाले तुम्हाला निघलेले?
आम्ही निघालोय 18 तारीख, 18 नोव्हेंबर.
ओके ओके. मग आत्ताच तुम्ही निघालाय, मला लई दिवस झाले.
आमचे 7 स्टेट झाले, आता त्रिपुरा राहिले शेवटचं.
ओके ओके
त्रिपुराकडनं आम्ही गुवाहाटीला जाणार आणि मग तिथनं पुण्याला.
ओके ओके, चलो.
Yes sir, काळजी घ्या.
हां चला. हा, ओके ओके.
ओके.
हां, तर मित्रांनो, या भावानी थांबवलं यांना.
हा, यांनी मला सांगा महाराष्ट्राचा रायडर आहे म्हणून.
ओके ओके. हाँ
तो बंदा चला गया.
हाँ, ओके, चलो चलो चलो, ये पकड़ लेंगे, उनकी बाड़ी बाइक बड़ी है, चलो.
रुकेगा. धीरे धीरे जाना, ठीक है?
हाँ हाँ, Okay okay okay.
स्लो में जाना.
मित्रांनो, मला वाटलं NH road आहे म्हणलं मोठा असेल चांगला, कमीत कमी 2 लेन तरी असेल प्रॉपर, पण 2 लेन पण नाही आहे प्रॉपर. आपला छोटा एकदम रोड आहे, बनवायला पाहिजे. बहुतेक इथं फॉरेस्टची परवानगी नसेल भेटलंय, कारण तर दोन्ही बाजूनी जंगल दिसतंय. मापाचाच रोड आहे तसा. चलो मित्रांनो, तर मी आता त्रिपुरामध्ये, तर त्रिपुरा हे भारतातील ईशान्य भागातील एक राज्य आहे. तर मित्रांनो, त्रिपुरा हे राज्य पूर्णपणे नाही डोंगरी राज्य आहे. जसं नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणजे जिथं जे 8 राज्य आहेत त्या 8 राज्यापैकी नाही 7 राज्य डोंगरी आहेत, फक्त आसाम हे एकच राज्य आहे ना, ते फक्त ह्याच्यात आहे सपाटीला आहे, बाकीचे सगळे डोंगरी राज्य. आणि त्रिपुराबद्दल माहिती सांगायची म्हणलं तर त्रिपुरा हे राज्यात आल्यानंतर ना मला आसाममध्ये आल्यागतच वाटलं, कारण आपल्या इथं म्हणजे माझ्यासारख्या कलर टोनची माणसं दिसायला पाहायला भेटली नाही तर आपण अरुणाचल, मेघालय, मणिपूर आणि मिझोरम हे 4 राज्य होती ना, या चारही राज्यामध्ये नाही वे माणसं आपल्या कलर टोनची नाहीत, लई गोरी होती आणि ती पण विदेशातली असल्यागत वाटत होती. ती ॲक्च्युअलमध्ये आपल्या देशातलीच आहेत, पण जसं आपण फॉरेनला गेल्यागत वाटत होतं तिथं, पण इथं आल्यानंतर ना आपण नॉर्मल माणसात आल्यागत वाटतंय. आणि ह्या राज्यात नाही वे डोंगरी भाग एकदम जबराट आहे, म्हणजे पूर्ण जंगली एरिया आहे आणि इथं सुपारीचं जास्त उत्पन्न होतं आहे असं मला वाटतंय, कारण रोडनी सगळं सुपारी आणि केळीची झाडं दिसतात. केळी तर काय बाबा इथं जंगलातच केळी आली सगळीकडं, अशा प्रकारचं आहे. तर अजून काय सांगायचं, आगरतला हे ह्याची राजधानी आहे, तिकडं आपण चाललेलो आहे आणि तिथं 2-3 किल्ले आहेत, ऐतिहासिक ठिकाण आहेत, ते तुम्हाला मी दाखवल पुढे गेल्यावर. तोपर्यंत फॉलो करून घ्या. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर नाही वे इतक्या लांब आलाय, बारामती महाराष्ट्रातनं इथपर्यंत. हा महाराष्ट्र से, महाराष्ट्र महाराष्ट्र. हाँ हाँ, आप कहाँ से हो?
Okay okay. तर मित्रांनो, हे मी व्हिडिओ काढतोय काढतोय, पाहून हो भाऊ थांबला होता. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा. भाऊ लय लांब आलाय तुमचा. ओके ओके, चलो चलो. चांगलाच घाटाचा रोड आहे हा, NH 8. जवळपास 15 ते 17 किलोमीटर एक्स्ट्रा झालं माझं. हे त्या रोडनी गेलो असतो 15-17 नाही, 22 किलोमीटर एक्स्ट्रा झालं. जमत गेलो असतो तर 22 किलोमीटर वाचलं असतं. ह्या रोडनी का आलो मी? मी तर आज काय पोचला नाही आहे आगरतला म्हणून, जी ह्याची कॅपिटल सिटी आहे त्रिपुराची. तर मला कुठंतरी पेट्रोल पंपावर टेंट लावायचा आहे, तर नॅशनल हायवेला पेट्रोल पंप असण्याची चान्स जास्त आहे. ओके, चलो. मित्रांनो, तर हे आर्मी जवान आहेत, हे भेटले. महाराष्ट्राचे आहे का कोई? महाराष्ट्राचं नाही म्हणतात तुम्ही, अशा प्रकारची नाही. हा, इकडं सगळं आर्मी एरिया लागलाय. हा, एकदम मजेत. मी आता आगरतला. हा हा हा, 80 80. तर मित्रांनो, तर हे नाही भाऊ आपले कुठल्या राज्याचे आहेत काय माहिती, पण महाराष्ट्रातला नाही आहे कोण ह्याच्यात. मित्रांनो, तर मी म्हणलं होतं 4 वाजल्यानंतर ना पेट्रोल पंपावर थांबूया. 4 वाजल्यानंतर पेट्रोल पंप डायरेक्ट 40 किलोमीटर पुढे. आता किती वेळ लागतो काय माहिती. 5 वाजता वाटतं पेट्रोल पंपापर्यंत पोहोचायला पुढच्या. बघूया, मध्ये कुठं राहायची व्यवस्था झाली तर राहूया. मित्रांनो, मध्ये आधी असे खराब पॅच पण आहेत रोडवर, पण कालच्या गत नाही आहेत. ओके, चलो. आता 4 वाजायच्या पुढं जो बी पेट्रोल पंप येईल तिथं मी थांबणार. मित्रांनो, तर अंधार पडायला लागला तरी अजून मला पेट्रोल पंपच भेटला नाहीये. इकडं अशी लोक वाटत नाहीये की लोकांनी आपण त्यांच्या तिथं राहावं. हा, तिथं.
खाना नहीं पकाएगा? ये टैंकर कब हिलेगा?
नहीं नहीं हिलेगा, ये रुकेगा। यहाँ पे चला जाओ उधर।
नहीं, उधर नहीं, आपके पास ही अच्छा लगेगा. ये बाई किधर से? तर मित्रांनो, फायनली पोचलोय पेट्रोल पंप. लय हालत खराब झाली, एकदम डेंजर अशी हालत खराब झाली. पार मान ही दुखायला लागली माझी. तर हे भाऊ कुठे? हे भाऊ बी टेंट लावून थांबायला आलाय आज. भाई, किधर से? वेस्ट बंगाल से. तो इधर से ही है आप तो. आपका इतना बड़ा टेंट है क्या?
नहीं, दो आदमी का.
दो आदमी का है क्या? मेरे को भी लगाना है, मैं किधर लगाऊँ?
यहाँ पर लगा लीजिए ना, मैं साइकिल यहाँ पर घुसा देंगे.
ओके. ओके, चलेगा. चलेगा.
आप यहाँ पर लगा दीजिए, मैं ये उतर के भी हो जाएगा.
ओके. मित्रांनो, तर फायनली इथं गाडी ह्या पेट्रोल पंपावर थांबलोय मी. हे भावाने इथं टेंट लावलाय. भावाचा आपला आपला पहिला होता तसा टेंट आहे आणि आपण इथं टेंट लावलाय. आता इथंच एक हाय स्वीट होम, तिथं रोटी सब्जी भेटेल, तिथं जाऊन खातो 7 वाजायच्या दरम्यान. अशा प्रकारे आहे. टेंट लावलाय. टेंट जरा काय झालंय, त्याची स्टिक मोडल्यामुळे इथं हेच कमजोर झालं का झालंय, अशा प्रकारचं आहे. तर चला, थोडा वेळ बसतो. माझे आता ही दुखायला लागले कंबर. ओके.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुराची राजधानी आगरतला येथे जाणार आहे.